Mangaon नगरपंचायतीमध्ये विरोधी पक्ष अस्तित्वात होता तेव्हा किमान लोकांचा आवाज तरी ऐकला जात होता, पण सगळेच लोकप्रतिनिधी एकत्रित झालेत, त्यामुळे कोणीही काहीही चुकीचा निर्णय घेतला तरी त्यावर बोलायला मागत नसून लोकांचा आवाज दाबला जात आहे. एकीकडे गोरगरीब जनतेकडून कराची रक्कम भरण्यास विलंब झाला तर पिण्याचे पाणी कनेक्शन तोडून टाकायचे आणि बड्या प्रशासकीय कार्यालयांना आणि त्यांच्या निवासस्थानांना मात्र मुभा दिली जात आहे. कशा प्रकारे प्रशासकीय अधिकाऱ्यांची राजेशाही सुरू आहे आणि त्यांना मुभा देत सुरू असलेल्या माणगाव नगरपंचायतीच्या या भोंगळ कारभारावरतीच आजचा व्हिडिओ आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तत्पूर्वी नमस्कार, मी प्रतीक मोरे आणि तुम्ही पाहता Shakti News Marathi channel. आपण सगळ्यात आधी जाणून घेऊया की कसली प्रशासकीय राजेशाही. प्रांत आणि तहसीलदार यांच्या निवासस्थानापासूनच सुरुवात करूयात. एखादा मंत्री जसा पदावर नियुक्त झाल्यावर आधी घराचं काम करायला काढतो, तसेच आता या अधिकाऱ्यांचे चालले आहे. शासकीय निवासस्थानाचे वारंवार काम करून घेणे, घराभोवतीच्या सुरक्षा भिंतींचे काम करून घेणं आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे तेच अनावश्यक लाईट्स बाबत सुरक्षा भिंतींवर एखाद्या रेस्टॉरंटप्रमाणे लाईट्स लावून ठेवणे. तहसीलदार निवासस्थानाचा तर नादच करायचा नाही. तेथील रंगीबेरंगी लाईट अगदी नारळाच्या भोवताली गोल गोल फिरवत नारळाच्या बुंदापासून टोकापर्यंत जाते. लोक सारखीच याबाबत चर्चा करताना दिसतात. अधिकाऱ्यांच्या अशा मनमानी कारभाराची किंमत जनतेला चुकवायला लागते, म्हणून जनतेमध्ये नाराजी आहे. आपण आता मूळ मुद्द्यावर येऊयात. नगरपंचायतीने करात वाढ केल्याने गोरगरीब नागरिक आधीच त्रस्त आहेत. गोरगरीब जनतेकडून कराची रक्कम भरण्यास विलंब झाला की लगेच पिण्याच्या पाण्याचे कनेक्शन तोडून कारवाई करण्यात येते आणि प्रशासकीय यंत्रणा अधिकाऱ्यांकडून लाखो रुपयांचा कर आलेला नाही याकडे दुर्लक्ष केले जाते. त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. त्यांच्याकडे असणाऱ्या थकबाकीबाबत कधी एक शब्द काढला जात नाही आणि गोरगरिबांकडून पाणीपट्टी घरपट्टी भरण्यास विलंब झाला सोशल मीडियावरती त्यांची नावं टाकायची, त्यांच्या नावासमोर त्यांनी किती थकबाकी रक्कम आहे ती टाकायची. दबंग अंदाजात जाऊन नगरपंचायतीतर्फे नळ कनेक्शन तोडून कारवाई करतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकून त्यांना अपमानित करायचे. तर दुसरीकडे नगरपंचायतने अधिकाऱ्यांच्या विरोधात एकही कारवाई केलेली समोर येत नाही. लाखो रुपयांचा कर तहसील तसेच प्रांत निवास कार्यालयाकडून येणे बाकी आहे. मग जशी गरीब जनतेची नावं सोशल मीडियावर टाकून प्रसिद्ध करता तर या अधिकाऱ्यांची का नाही? अशा वादग्रस्त वागणुकीमुळे नागरिक हैराण झाले आहेत. यावर अधिक माहिती मिळवली असता माणगाव नगरपंचायतीचा भोंगळ कारभार समोर आला आहे. प्रांत कार्यालय आणि निवासस्थानाची तसेच तहसीलदार कार्यालय म्हणजेच प्रशासकीय भवन माणगाव, भूमी अभिलेख कार्यालय माणगाव हे एवढी वर्ष बांधून झाली तरी यांची आकारणीच झालेली नाही.
म्हणजेच नगरपंचायत कार्यालयात त्यांची नोंदच नाही. साध्या भाषेत सांगायचे झाले तर यांची घरपट्टी देखील घेतली जात नाही. लाखो रुपयांचा कर तर या लोकांचाच थकीत आहे. यासाठी जबाबदार कोण? अशा अवैध इमारतींना अवैध पाणीपुरवठा नळ कनेक्शन कसे दिले जाते हा एक शोधाचाच विषय आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या एका फोनवर असे कोणतेही कागदपत्रे नसताना, मुळात इमारतीची आकारणीच झालेली नसताना, कोणताही कर हे नगरपंचायतीला अधिकारी देत नसताना किंवा या इमारतीकडून कोणताही कर नगरपंचायत घेत नसताना सगळ्या सुविधा देणं म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांनी एकत्र येत मनमानी कारभार करण्यासारखेच आहे. ही एक प्रकारची प्रशासकीय राजेशाही चालवण्यासारखेच आहे. या मनमानी कारभाराविरोधात नागरिकांकडून दबक्या आवाजात आता चर्चा ऐकायला मिळत आहे. निवासाला अनावश्यक चमकवणारे अधिकारी आपल्याला किती गरजेचे आहे त्यापेक्षा अधिक झगमगाट करताना दिसतात, पण प्रत्यक्ष शहरातील विकासासाठी आवश्यक असणारा कर मात्र संगनमताने बुडवतात की काय असा प्रश्न आता निर्माण होत आहे. एकंदरीत काय तर गरीब जनतेने कराची रक्कम भरली नाही की कारवाई आणि या अधिकाऱ्यांना मात्र मुभा देत कर चुकवेगिरीला प्रोत्साहन द्यायचे, याला म्हणावे तरी काय? कुंपणच शेत खातंय, आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी अवस्था झाली आहे. अशी दुटप्पी भूमिका का? नागरिकांकडून करवसुली करताना दबंगिरी करताना दिसणारे माणगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष माळी याचे स्पष्टीकरण देतील का? मुख्याधिकारी काही स्पष्टीकरण किंवा खुलासा करणार असतील तर तो आपण प्रसारित करूच, पण चॅनलवर नवीन असाल तर आजच चॅनल सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.